TEJ PRABHU NEWS मध्ये आपले स्वागत. सरकारी मराठी माध्यम शाळा कणगला येथे 2025-26 पालक मेळावा, पालक पोषक महामेळावा संपन्न झाला. पहिल्यांदा ईशस्तवन इयत्ता सातवी विद्यार्थिनी केले. स्वागत गीत इयत्ता सातवी विद्यार्थिनी, स्वागत भाषण मुख्याध्यापिका श्रीमती ए जी बागल, सूत्रसंचलन श्री व्ही एस गुरव, कार्यक्रम तयारी SDMC अध्यक्ष महेश अण्णा कुंभार, प्रास्ताविक मुख्याध्यापिका ए जी बागल टीचर, LBA FLN माहिती, FA 1, FA 2, SA 1 परीक्षा माहिती, विद्यार्थी सुरक्षा माहिती ए कंकणवाडी यांनी सांगितले. शाळेतील सरकारी सुविधा ए सय्यद मॅडम यांनी सांगितले. पालक पोषक चर्चा SDMC अध्यक्ष पालक दाखवले आंदोलन चर्चा, सरकारी शाळेमधील दाखला ते वाढविण्यासाठी उपाययोजना, पालकांचा सहभाग अशा सर्व विषयावर चर्चा करण्यात आली.
त्यानंतर आपल्या सर्वांचं स्वागत करण्यासाठी येत आहेत इयत्ता सातवीच्या विद्यार्थी.
रंगरूप हे आले आनंदरा, इतिहासाचे रंगरूप हे आले आनंदरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
आणि सर्वत्र व्यापिके अनंते श्री गायत्री माता. ग्रामदेवतेला नमन, सरस्वती मातेला नमन. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अतिथी देवो भव हे फार महत्वाचं आहे. कोणी अतिथी हवा सत्य बरोबर नाही या पण या कार्यक्रमाला हजर आहेत, त्यांचंही मी या कार्यक्रमात.
त्यानंतर सर्व पालकांना नाश्ता व जेवण देण्यात आले. त्याचबरोबर सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांना केक वाटप करण्यात आला व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हे कार्यक्रम 14 नोव्हेंबर 2025 रोजी संपन्न झाला. तुमच्या मुलांना इतक्या अनेक सरकारी सुविधा असलेल्या ही सरकारी शाळेत दाखल करा आणि मुलांच्या सर्वांगीण विकासात योगदान द्या. TEJ PRABHU NEWS, कणगला.
नेहरूंनी काय केलेलं आहे, त्यांची गणना केलेली आहे. अशा लहान मुलांनाही बालदिनाच्या सर्व
हा पडा.
बंद करू.
काही करू नका. व्यवस्थित जेवा, दुसरं टाकू नका. खाली काय टाकायचं नाही. उपीट खायचं, ते सगळं खायचं, का आहे ते खायचं. पण व्हिडिओ खायचं बाळ.
श्री महालक्ष्मीच्या चरणी वंदन करून, तसेच विद्येचे देवता, केंद्रबिंदू पालक, सर्व पालक, अजूनही पालक यायला पाहिजे होते. या सातवीच्या विद्यार्थिनींच्याकडून या ठिकाणी ईशस्तवन होईल.